येऊ का तिकडे मी थोडा वेळ?
अरे, काही काम नाही लागलं तर आहे, आम्ही देऊ पण.
राष्ट्रवादीचे पदाधिकारी VinodDeshmukh यांना मध्यरात्री अटक केली. नेमका काय गुन्हा आहे, कधीचा आहे आणि किती आरोपी अटक आहे?
RamannagarPolice स्टेशन अंतर्गत दोन हजार बावीस साली तीनशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार बावीस हा सी आर दाखल करण्यात आला होता. भारतीय दंड संहिता तीनशे पंच्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधले आरोपी अटक करण्यात आले होते. यातले यातला एक आरोपी फरार होता, VinodDeshmukh. त्यांना रात्री RamannagarPolice स्टेशनने अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना Court आत प्रोड्यूस करण्यात येणार आहे.
सर, नेमकं गुन्ह्यांचं स्वरूप काय आहे?
यामध्ये भारतीय दंड संहिता तीनशे पंच्याण्णव म्हणजे दरोडा टाकणे व धमकी देणे अशा प्रकारचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होते. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने अटक करण्यात आलेली आहे.
आज आज आरोपीला हजर करणार आहेत न्यायालयात?
हो, आज रोजी आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची तपासाची दिशा ठरवण्यात येईल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.